नमस्कार. आपल्या कर्जत खालापूर मतदारसंघाचे लाडके व कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचा उद्या 7 एप्रिल रोजी वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसानिमित्त माझ्यासारख्या एका शिवसैनिकाकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व त्यांना आई तुळजा भवानी उदंड व निरोगी आयुष्य देवो अशीच मी जगदंबे चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
कर्जत पोसरी गावाचा महेंद्र थोरवे नावाचा, शिवसैनिक सच्चा मनान लई दिलवाला, शिवसैनिक सच्चा मनान लई दिलवाला. असा 40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला. 40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला. 40 40 नंबर वाला तो रायगड जिल्ह्यात फेमस झाला.
40 40 नंबर वाला तो.